लाख रुपये देऊन कसे अ, मुलं मुली फसतात आपण यांच्या तोंडून ऐकू. काका सांगा तुम्ही जी मुलगी क कुठून करून आणली ती आता? नागपूरहून ना?
नागपूरहून.
किती मुली आणल्या होत्या तिकडून?
पाच.
पाच मुली. किती पैसे घेतले होते?
एक एक लाख.
एक एक लाख रुपये. आणि किती दिवस राहिली मुलगी इथं?
सात आठ दिवस.
सात आठ दिवस. मग आई कामधंदा करायचा का? जसं उजेडात या ना तुम्ही असं.
करायची ना कामधंदा.
कामधंदा करायची सगळं व्यवस्थित करायची बा.
सगळं व्यवस्थित करायचे.
बोलणं चालणं सगळं.
सगळं आपल्यावानी सगळंच.
हां आणि मग कशी गेली ती इथून जाताना गोडीत?
नेऊन घातली आम्ही ती.
मग बसून दिली ब बस मग.
बसून दिली भाडं काढून दिलं अकराशे रुपये.
हां हां.
आणि त्याला कपडे लत्ते घेऊन दिले.
दागदागिने दिले.
डागडागिने होते थोडे थोडे पण मग ते आम्ही सावध झालतो. डागडागिने आपल्याला गाण टाकायचे बाई घरात काम करायचं आम्ही ते नंतर बाकीचे काढून घेतले. हे वरच्या दोन पळ्या सात आठ मणी होते.
हां. तेवढं दिले.
हिरो देऊन द्या त्या.
ते काढले ते वाचले समजा.
हा. ते मोठे डाग काढून घेतले होते आम्ही.
आणि मग तिकडं गेल्याच्या नंतर मग नंतर त्यांनी परत तुम्हाला फोन केले हां?
मग आम्ही फोन करायचो ना.
हं. कधी येता काय येता?
ती आजारी पडली बा अमकं झालं बा.
हं.
तिला प- आपण म्हणतो
मग ते मधले माणसं म्हणायचे आमच्याकडले मोठं दवाखाने.
हं.
तो बाबा आहे ना किती का पैसे लागायला तो नीट करीन पैसेवाला आहे तो लई.
हं. हं, हं.
तो वायदेच टाळायचा.
हं, हं.
मग त्याला घेऊन मी तिला गेलो.
हं. नागपूरला.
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 हं.
कशी आजेरी आहे काय आहे मला पाहू दे. मी घेऊन जातो.
हं, हं. हं.
आमच्या तिकडे दवाखाने काय किती पैसे लागत आहे ना मी ते नीट करतो ना.
हं. हं, हं. मग?
तो ती तिडं नाही तर तो काय सांगत? ती दुसरा नवरा करून निघून जाईल.
हां, तिथं निघून गेली इथून गेल्याच्या नंतर दुसरा नवरा करून. हां.
आणि मग बाबा मी आहे ना पंचवीस तारखेला घेऊन येतो. आणि ते आमच्या भाषेची पोरगी जायला होती.
हं. हं.
त्याला पोरगी पाहून आणि ती घेऊन येतो. आपण येवल्याच्या कोर्टात तर रजिस्टर करून घेऊ.
हं.
असं म्हणल्यावर मग म्हणलं बरं पंचवीसशे आहे ना आणखी चार दोन दिवस तुला वाढवा.
हं.
पण तू आता चाटा काही मारू नको.
हं.
आणि तू जर चाटा मारशील तर तुला वाटत असेल बाई हे असं आहे याचा परिणाम वेगळा होईल.
हं. आणि मग त्यानं तुमच्याकडे 5 लाखाची मागणी कधी केली?
ते जेव्हा
नंतर
हां?
हे पोरं सारखे फोन करायचे ना मग तो काही यांना एक दिवस काय म्हणतो मी त्या पुरीला घेऊन येतो म्हणतीड आणि मग
हां, हां. हां. हां.
तुमच्या बाजूला
कोर्टामध्ये त्यांना पाच पाच लाख रुपये देऊन आणि फारकती देऊन टाका.
हां, म्हणजे पहिले 1-1 लाख घेतले आणि वरून 5-5 लाख.
हा. मग या ना संध्याकाळी सांगितल्यावर म्हणलं अरे पोरी आठ आठ दिवस नाही राहिल्या आणि हा पाच पाच लाख मागतो ना.
वरून हां.
मग याला काहीतरी शेपूट मोडलंच पाहिजे.
हां, हां.
म्हणून मग हे कुटाणा करावा.
तो आहे ना याला पाहिलं घाबरतो.
हां?
याला पाहिलं घाबरतो.
इथला जवळचाच होता का एजंट?
नाही तिकडचा तिकडचा घाबरायचा याला.
नागपूरचा.
नागपूरचाच होता एजंट.
हा.
हम्म.
नाही पण इथल्या तुम्ही कोणाच्या सुगावाने गेले ते नागपूरला मग?
मावस चुलत्याचा पुतण्या होता ना
हां.
हां, त्याची ओळख होते समजा. हां, त्याला बिचाऱ्याला काय माहिती त्याचं कुठेतरी घडलं असेल.
हम्म. आता त्यानं ते त्यांच्या जोडीदाराला आणेल होती.
हां, तिनं आणली.
ती आणली आणि ती म्हणायची मा चुलता आहे. पण ते नंतर आता घडी होती काय म्हणे?
हां. हां, माझं कोण नाही.
हा शिर्डीला मी मा सासूला घेऊन होते ना हा ऑपरेशनला होता.
हां.
तिकडं आमची ओळख पाळख झाली चर्चा झाली बा.
हां.
तुम्ही आमच्याकडले पोरी आहे तुम्ही पोरी पहा पोरं पाहता.
हां.
आम्ही पोरी पाहतो.
हां.
आणि आपण हे चालू करू बा.
हं, हं.
चालू करू म्हणल्यावर मग या नाही हे राहते का नाही राहते आता विचार नाही.
हं.
मग हे आम्हाला इकडं पटापटी केली.
हं.
आणि चला म्हणे.
हं.
आम्ही मारी मोठी लक्झरी केली.
हं.
सात दहा पंधरा माणसं जेवण खावणं मारी डाला टुला
तिकू हां, तिकडून आले होते मोठं लग्न केलं का मग इथं?
आणि मग इकडं मोठं लग्न केलं.
हौस तुम्हाला तुमच्या मुलाचं मोठं लग्न करायचे.
मग आता शेवटचाच आहे.
हां.
चांगलं करू बा.
हां, मुलीला घेऊन आले लाख रुपये देऊन अजून 2-4 लाख लग्नात घातले.
ये गडबडी थोडं.
आमच्या मुलीच्या लग्नात आम्हाला आमची इतकी बनवून होती तरी आम्ही लई भारी लग्न केलं आमच्या मुलीचं.
हां?
आम्ही हातावरच होतो तेव्हा.
हां.